नमस्कार. आपल्या BEE WORLD या यूट्यूब चॅनलवरती आपल्यासोबत आहेत अभय रावेतकरजी आणि हे सध्या विश्वकर्मा, पंतप्रधान विश्वकर्मा ही जी योजना आहे या योजनेबाबतची संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन महाराष्ट्रभर करत आहे. अ, पंतप्रधान विश्वकर्मा ही जी योजना आहे ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. ग्रामीण कारागिरांच्या उद्योगाला सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वतःची ओळख निर्माण करून देण्यासाठी ही योजना महाराष्ट्रात राबवली जात आहे. ही योजना केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभर राबवली जात आहे आणि याबाबतची अनेक लोकांना माहिती आवश्यक आहे. तर या निमित्ताने आपण अभय सरांकडून याबाबतची माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला आहे ना सर, ह्या विश्वकर्मा योजनेची ना सविस्तर माहिती सांगा की योजना काय आहे, कधी सुरू झाली, या योजनेचे लाभार्थी कसे होत आहेत आणि याच्यातनं नेमके लोकांना काय फायदे होतात.
नमस्कार. अ, सर, या यो ही जी योजना आहे पंतप्रधान आपली अ, विश्वकर्मा योजना, ह्याचा जो उद्देश आहे तो खूपच मोठा आहे आणि भारत भारताच्या दृष्टीने तर ही योजना म्हणजे पूर्ण अ, पूर्ण हा ड्रास्टिक चेंज करणार आहे. आपण आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल की पूर्वी ग्रामीण भारत हा एकदम सक्षम होता आणि ग्रामीण भागात आपले जे काही बारा बलुतेदारी स्ट्रक्चर होतं आणि ते स्ट्रक्चर या अ, पूर्वी एक खेडी ही स्वयंपूर्ण होती आणि एकमेकांच्या ज्या गरजा होत्या त्या या वेगवेगळ्या ज्या कारागिरांमार्फत पूर्ण होत होत्या. पण जसजसे आपल्या भारतात अ, परकीय शक्तींचा अ, वावर होऊ लागला, त्या प्रमाणात आपली जी स्वयंपूर्ण जी स जी स्ट्रक्चर होतं ते पूर्णपणे बा बाजूला व्हायला लागलं आणि आपण शहरांच्या मागे लागलो. लोकांचा लोंढा सगळ्या शहराकडे व्हायला लागला आणि त्याच दृष्टीने आपण बघितलं तर आपल्या भारताची जी लोकसंख्या आहे, म्हणजे खास करून युवकांची लोकसंख्या आहे, ती दोन हजार पंचवीस साली त्याचा सगळ्यात आपण भारत हा जगातील सगळ्यात जास्त युवक असलेला देश होणार आहे. आणि आपण बघितलं या युवकांना आपण जर व्यवस्थितपणे आपण त्यांना ट्रेनिंग नाही दिलं आणि जर त्यांना योग्य कामाकरता आपण व्यस्त नाही केलं तर हा युवक दुसऱ्या कुठल्या तरी वाईट मार्गाकडे जाऊ शकतो. पण हीच आपली जी युवकांची शक्ती आपण एकत्रित केली, त्यांना आपण तंत्र नवीन तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देऊन त्यांना आपण उद्योजक बनण्याकरता आपण प्रेरित केलं तर आपल्या भारताच्या पूर्ण विक आपला भारत देश विकसित होण्याकरता याचा खूपच मोठा उपयोग होणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतात बरेच उद्योग येत आहेत बाहेरनं आणि इथले जे उद्योजक आहेत ते पण उद्योग स्थापन करतायत. पण त्या कुठे तिथे कुठेतरी त्यांना एक लिमिटेशन्स आहे की नवीन रोजगार देण्यासाठी, कारण की जसं तंत्रज्ञान येतंय तर त्या तंत्रज्ञानाचा ह्यानी मशीनचा वापर होणार आहे आणि मशीनचा वापर झाला तसा आपल्या जे पूर्वीचे जे स्किल लेबर होते, काही ठराविक स्किल्स होते, त्यांचा पर्यायाने वापर कमी होणार आहे. मग या केसमध्ये आपल्याला स्वतः उद्योजक घडवणं हे फार आवश्यक आहे. आणि त्यामुळे हे जर आपण विश्वकर्मा बघितले तर हे अठरा ट्रेड आपण ह्याच्यात आयडेंटिफाय केलेत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आणि या अठरा ट्रेडच्या जे उद्योजक आहेत, आपण म्हणू कारागीर आहेत, ते जर स्वतः हे उद्योजक झाले तर हे बरेच जण दुसऱ्यांना रोजगार देणार आहेत आणि ते स्वतः जास्तीत जास्त एक किंवा दोन आणखीन जणांना रोजगार देणार आहेत. जसं आपण बघितलं, आपल्या एक कुटुंबाची जी संख्या बघितली तर एका माणसावर साधारणतः पाच जणांचं कुटुंब अवलंबून असतं आणि जर एका माणसाला तर तो रोजगार मिळाला तर एक कुटुंबाची जो निवारण होत असतं. तर हे उद्योजक आपले जे कारागीर आहेत हे उद्योजक होण्यासाठी किंवा करण्यासाठी ही ही योजना ही एक लक्षवेधी योजना होणार आहे भविष्यात. आता या योजनेकरता पात्र जे लाभार्थी आहेत त्यांच्या जो आपण लाभार्थींचा आपण ते पात्रता बघितली तर कोणताही अठरा वर्षाच्या पुढील जो कारागीर आहे तो या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो. एकाच घरातील एकाच व्यक्तीला हा लाभ घेता येतो. तसेच ज्या घरातील ज्या कुटुंबातील कुठलीही व्यक्ती जर शासकीय सर्व्हिसमध्ये किंवा शासकीय कार्यालयात काम करत असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच हा जो लाभार्थी आहे हा विश्वकर्माचा असला पाहिजे आणि हा गुरु शिष्य परंपरेतून आला पाहिजे, जेणेकरून त्यांनी त्याचं जे काय व्यवसाय आहे, आत्ता जो तो व्यवसाय करत आहे तो तो गुरु शिष्य परंपरे करतोय, पारंपरिक त्याचा व्यवसाय आहे, त्यांनी त्याचं शिक्षण जे आहे त्याच्या गुरुकडून घेतलं आहे किंवा ते वडिलोपार्जित व्यवसायात पहिल्यापासून कार्यरत आहेत, अशा लाभार्थ्यांना हा या योजनेचा फायदा घेता येणार. या योजनेचे जे लाभ आहेत तर या योजनेच्या लाभांना एक तर या विश्वकर्मांना एक विश्वकर्मा म्हणून एक मान्यता मिळणार आहे, त्याचे एक प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर त्यांना प्रारंभिक प्राथमिक ह्याच्यात चाळीस दिवसाचं एक प्रशिक्षण देणार आहे, ज्याच्यात त्यांना नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची जी टूल्स आहेत, हत्यारे आहेत, ती कशी वापरायची, व्यवसाय कसा वृद्धिंगत करायचा, आर्थिक शिस्त कशी बाळगायची याविषयी ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्याची एक सुरुवातीला एक असेसमेंट होऊन शेवटच्या टप्प्यात पण असेसमेंट होऊन त्यांना ट्रेनिंगचं सर्टिफिकेट पण देणार आहे. आणि जसंच त्यांना ट्रेनिंगचं सर्टिफिकेट दिल्यानंतर त्यांना एक पंधरा हजारापर्यंतचं टूल किट त्यांना देणार आहे. ते टूल किट त्यांनी त्या टूल किटच्या ह्याच्यातली टूल्स जी आहेत ती स्वतः सिलेक्शन करण्याचा पण त्यांना प्रोव्हिजन दिलेली आहे. आणि जसं त्यांनी ते टूल किट जसं त्यांना सुरुवातीला व्हाउचर मिळेल आणि ते टूल किट त्यांच्या घरी पोहोचतं केलं जाईल, ते दिल्यानंतर त्यांना प्राथमिक ह्याच्यात एक एक लाखाचं सुरुवातीला कर्ज देण्यात येणार आहे आणि ते कर्ज आहे हे पूर्णपणे तारणमुक्त असणार आहे आणि त्याच्यात तो इंटरेस्ट रेट जो आहे त्याच्यात पण इंटरेस्ट सबवेन्शन म्हणजे सबसिडी मिळणार आहे आणि पाच टक्के व्याजाने ते त्यांना कर्ज वाटप होणार आहे.
जसं त्यांनी ते कर्ज फेडलं त्यानंतर त्यांना दुसऱ्या टप्प्यात, योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात त्यांना आणखीन एकशे वीस दिवसाचं ट्रेनिंग पण पुन्हा दिलं जाणार आहे. हे आणखीन आधुनिक ट्रेनिंग असणार आहे आणि या आधुनिक ट्रेनिंग जसं त्यांनी कंप्लीट केलं किंवा पूर्ण केलं त्यानंतर त्याचं त्याचं पण सर्टिफिकेट त्यांना दिलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना अधिक आणखीन दोन लाखाचं कर्ज, विनातारण कर्ज त्यांना मिळणार आहे, ज्याचा इंटरेस्ट रेट किंवा व्याजाचा दर आहे तो पण पाच टक्के दरानेच असणार आहे. जेणेकरून ही योजना एका कारागिराला उद्योजक घडवण्याकरता प्रेरित केली करणार आहे. जसजसं त्यांनी ते लोन रिपेमेंट करत करेल तो सेकंड स्टेपचं, त्यानंतर त्याचसोबत त्याला काही मार्केटिंग म्हणजे विपणन, तंत्रज्ञान, सर्टिफिकेशन, त्यानंतर परदेशी बाजारपेठ किंवा स्वदेशी बाजारपेठ, ई कॉमर्स याकरता पण त्यांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आणि एम एस एम ईच्या योजनेचे जे बेनिफिट्स आहेत किंवा फायदे आहेत ते पण त्यांना पुरवले जाणार आहेत. तुम्ही बघाल हे सगळे बेनिफिट एकदा यांना मिळाल्यानंतर हा यांना यांचा जो मार्ग आहे तो उद्योजकता घडवण्याकडे होणार आहे आणि याच्यामुळे पूर्ण भारतामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर उद्योजकता तयार होणार आहे आणि ज्याच्यामुळे या उद्योजकतेमुळे नवीन रोजगार पण निर्माण होणार आहे. याच्यात एक प्रामुख्याने आपण ऑनलाईन पेमेंट करण्याची जी आपण बघितलं असेल, यू पी I जे आहे यांनी भारतात एक क्रांती घडवली आहे. यू पी आयमध्ये आज भारत देश सर्वप्रथम आहे आणि या यू पी आयचा आणखीन प्रसार करण्याकरता आपण या कारागिरांना शंभर ट्रान्झॅक्शन म्हणजे महिना मासिक शंभर जे त्यांचे व्यवहार आहेत त्या व्यवहारांकरता यू पी आयने एक रुपया त्यांना आपण फायदा देणार आहोत, जेणेकरून आपल्या भारतात यू पी I ट्रान्झॅक्शनचा आणखीन प्रसार व्हावा आणि भारताची जी काही आत्ताची विकसित विकसनशील देश म्हणून जी गणना आहे ती विकसित देश म्हणून होणार. पंतप्रधान मोदी यांचं जे स्वप्न आहे दोन हजार एकोणपन्नास सालापर्यंत आपला देश विकसित झाला पाहिजे, तर ते स्वप्न आपण पुरे करण्याच्या दृष्टीने ही योजना एक लक्षवेधी ठरणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या मार्फत मी हे सांगू इच्छितो की सगळ्यांनी या योजनेचा प्रसार तळागाळात करावा. आपले जे काही पारंपरिक वंशपरंपरेने आलेले कारागिरी आहेत यांना याची माहिती द्यावी आणि या योजनेचा लाभ घेण्याकरता पुढे येण्याकरता आपण त्यांना आवाहन करावं. मी आपले जगताप साहेब M S K V I बीचे जे डेप्युटी सी ई ओ आहेत त्यांचा मी आभार मानतो की आपण हा व्हिडिओ इथं तयार करत आहोत. या माध्यमातून आपण सगळ्यांना आवाहन करतोय आणि आपण भारत निर्माण या कार्याकरता आपण ह्याच्यासाठी सहकार्य करू एकमेकांना. धन्यवाद.
याच्यात हे सांगा, ट्रेड कोणते कोणते आहेत,
ह्याच्यातले मुख्यतः जे वंशपरंपरेने अठरा ट्रेड आहेत की ते जे वंशपरंपरेने आपले कारागीर काम करत आहेत, ह्याच्यात सुतार आहेत, त्यानंतर आपले लोहार आहेत, चांभार आहेत, त्यानंतर टेलर आहेत, त्यानंतर म्हणजे शिंपी आहेत, त्याचबरोबर त्यानंतर आपले गवंडी आहेत म्हणजे राब आपण त्यांना राजमिस्त्री म्हणतो, असे असे आहेत.
कोणी कोणी लाभ घेऊ शकतो?
त्यानंतर आपले पारंपरिकमध्ये जे ब्रूम मेकर म्हणजे झाडू, बांबूपासून झाडू बनवणारे, लाकडी खेळणी बनवणारे, अशा वेगवेगळ्या अठरा प्रकारच्या, हां, कुलूप बनवणारे, आपले कुंभार समाजातले वेगळे मडकी बनवणारे जे आहेत, अशा प्रकारचे अठरा प्रकारचे जे व्यवसाय ह्याच्यात समाविष्ट केले आहेत. प्रारंभ प्राथमिक टप्प्यात हे अठरा ट्रेड आहेत. पुढे भविष्यात याची व्याप्ती वाढवली जाणार आहेत आणि आणखीन काही ट्रेड जे आहेत ते ज्यांचा पण ह्याच्यात समावेश केला जाणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय प्रक्रिया?
तर कृ या लो योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ह्याची प्रक्रिया अशी आहे, आपल्या जवळच्या सा सामूहिक सुविधा केंद्र म्हणजे याला सी एस सी सेंटर म्हणतात, तिथे जाऊन आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. याची फॉर्म भरण्याची आणि त्याची लाभ घेण्याची प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आहे. ह्याच्यात सी एस सी सेंटरमध्ये तुम्ही तुमची काही डॉक्युमेंट जसं तुमला आधार कार्ड, बँकेचे डिटेल्स, त्यानंतर आपले रेशन कार्ड आणि आपली वैयक्तिक माहिती, आणि ह्याच्यात आपण एक घोषणापत्र द्यायला लागतं की मी या व्यवसायाचा पारंपरिक कारागीर आहे आणि याची काही जी मी माहिती देत आहे त्याची सत्यता मी इथं दर्शवतो आणि या योजनेचा लाभ घेण्याकरता मी पुढे येत आहे. तर तो या शपथगृहातर्फे घोषित करतो की मी या का या पर्टिक्युलर व्यवसायातला कारागीर आहे आणि वंशपरंपरेने हे व्यवसाय करत आहे. तसेच पहिल्यांदा स्तरावर ॲप्लिकेशन म्हणजे त्याची नोंदणी झाल्यानंतर याचं तीन टप्प्यांमधनं याचं अप्रुव्हल होतं, म्हणजे त्याला मान्यता दिली जाते. जसं ग्रामीण स्तरावर सरपंच आणि वॉर्ड ऑफिसर जे आहेत शहरी भागात, ते ह्याचं पहिल्या टप्प्यातील अप्रुव्हल करतात, त्याची छाननी करतात, त्याचं व्हेरिफिकेशन करतात. ते त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर म्हणजे जिल्हास्तरीयवर जी कमिटी आहे या प्रोजेक्ट विश्वकर्मा योजनेकरता आपण तयार केलेली, ती कमिटी ह्याच्या दुसऱ्या टप्प्यातील व्हेरिफिकेशन करून त्याला त्याचं पुढे अप्रुव्हल देते. आणि तिथनं ministry of M O M S सीची प्रत्येक राज्यातील M S M E D F O यातली जी अधिकारी आहेत त्याची शेवटच्या टप्प्यात म्हणजे तिसऱ्या टप्प्यात त्याची छाननी करून त्याला तिसऱ्या टप्प्यातील मान्यता देतात आणि त्यानंतर या बेनिफिशरीला किंवा या लाभार्थीला एक प्रमाणपत्र मिळतं की जे त्याला विश्वकर्मा म्हणून घोषित केलं जातं. आणि मग त्यानंतर त्याला त्याचं ट्रेनिंग म्हणजे चाळीस दिवसाचं प्राथमिक ट्रेनिंग, त्यानंतर त्याला लोनची प प्राथमिक सुरुवातीला एक लाखाचं लोन की जे त्याला अठरा महिन्यात पेमेंट रिपेमेंट करायचं आहे, आणि त्यानंतर एक ॲडव्हान्स ट्रेनिंग की जे एकशे वीस तासाचं आहे, ते झाल्यानंतर त्याचबरोबर त्यांना दोन लाखाचं अतिरिक्त लोन दिलं जाणार आहे, जेणेकरून तो आणखीन पुढचा टप्पा त्याचा ॲडव्हान्समेंट करता गाठू शकतो. आणि त्याचबरोबर या सगळ्या बेनिफिट्सबरोबर एक यू पी आय ट्रान्झॅक्शन करता जे त्यांना शंभर ट्रान्झॅक्शन करता एक एक रुपया मिळतो तो पण वितरित केला जाणार आहे. हे सगळे जे पैसे आहेत ते त्यांना डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. इवन प्रति दिवशी पाचशे रुपये ट्रेनिंगचा जो कालावधी आहे, प्रति दिवशी त्यांना पाचशे रुपये हे त्यांना मिळणार आहे. असे करून सहा दिवसाचं जे ट्रेनिंग आहे त्याच्याकरता त्यांना तीन हजार रुपये प्ल तसेच एक हजार रुपये ते ट्रेनिंगच्या ठिकाणी येण्या जाण्याकरता त्यांना मिळणार आहे. असे चार हजार रुपये त्यांना ट्रेनिंगला सुरुवातीला ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांच्या खात्यात वितरित केले जाणार आहे. आणि सगळे मार्केटिंगचे बेनिफिट्स त्यासोबत मिळणार आहेत आणि जेणेकरून हे सगळे कारागीर एक उद्योजक आपण पुढे पाहू त्यांना आणि ते आणखीन जास्त प्रमाणात रोजगार निर्माण करतील ह्याचीच आपण आशा करू. आणि सगळ्यांना इथे आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त ह्याच्यात सहभागी व्हा आणि ह्याचा प्रसार करा. सर, आपण ह्याच्याबद्दल
खरं तर पारंपरिकतेला आधुनिकची जोड देत आपण खऱ्या अर्थाने उद्योजक घडवण्याची ही प्रक्रिया आहे, ही योजना आहे आणि या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घेणे अनिवार्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आजूबाजूला असणारे सुतार, लोहार, कुंभार, चर्मकार, त्यासोबत कुलूप बनवणारे, जाळी बनवणारे अनेक लोक आहेत, खेळणी बनवणारे, ह्या सगळ्यांना या योजनेत सहभागी होता येतं. जवळपास पंधरा हजार रुपयाचं टूलकिट मोफत आहे. याच्यामध्ये प्रशिक्षण घेऊन पाचशे रुपये आपल्याला दर दिवशी मिळणार आहेत, शिवाय प्रशिक्षण मोफत मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक लाख रुपये आणि त्यानंतर दोन लाख रुपये अतिशय कमी व्याजदराने आपल्या उद्योजकतेसाठी मिळणार आहेत. तर यामुळं आपल्या आजूबाजूला असणाऱ्या आपल्या गावातील लोकांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण नक्की सांगणं आवश्यक आहे, कारण त्यांना ज्यावेळेस हा फायदा होईल त्यावेळेस त्यांना खऱ्या अर्थाने उद्योजक त्यांच्यातील तयार होतील आणि म्हणून ही योजना फार महत्त्वाची आहे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने ही योजना गावागावात पोहोचवण्यासाठीचा जसा प्रयत्न आता सुरू केला आहे, तसाच मला असं वाटतं तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून या योजनेचे लाभार्थी तयार करणं आवश्यक आहे. आणि अभय सरांनी खूप चांगली माहिती या निमित्ताने दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.